मित्रांनो, रामकृष्ण हरी, सर्वांचं स्वागत करतोय एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्याहूनही महत्त्वाचं जे काही षडयंत्र आहे, जे काही बालिशपणा आहे किंवा आपल्या TRP साठी म्हणा किंवा पक्ष वाचवण्यासाठी म्हणा, काही असो, कारण काही असतील, तुम्हाला कळून जाईल की नेमकं काय बनाव सांगायचं आहे ते. याच्या माध्यमातून आता परत संजय राऊतांना Active करण्यात आलंय. आज संजय राऊत परत Active झाले आणि जे काही मिशन भोंगा होता ते परत आता लोकांच्या कानामध्ये आज ऐकायला मिळाला. त्यामध्ये ते मिशन भोंगा सकाळी 9 वाजता का वाजला, कारणं काय आहेत, नेमकं मुद्दे कुठले होते आणि नेमकं नेरेटिव्ह नवीन काय आणले, हे आपल्याविषयी सर्व बोलायचं आहे मित्रांनो. पण त्याबरोबरच एक मोठा गौप्यस्फोट, म्हणजे हा गौप्यस्फोट हा आळतहत्यांचा नाही, हा गौप्यस्फोट तुम्हाला दाखवणार आम्ही प्रूफ सहित. नेमकं हा अजेंडा चालवण्यासाठी नेमकं राऊतांना आता Active कोण केलंय, ते uddhav thackeray यांची परवानगी नसताना म्हणा किंवा कुणाचीही इच्छा नसताना हे राऊतांना नेमकं मीडियासमोर आणले कोण, तो मी शेवटी दाखवेनच प्रूफ सहित. बघा, आता नेमकं जे काही ह्यांचं भांडं आहे, भांडं पूर्ण फुटलेलंच आहे. आता राऊत नेमकं Active हे उद्धव साहेबासाठी झालेत की अजून कुणासाठी झाले, हा विषय आहे. बघा मित्रांनो, राऊत Active झाले आणि त्यांनी पहिलाच एक गौप्यस्फोट केला शिंदेच्या सेनेवरती. शिंदेचे 35 आमदार परत फुटणार आणि 35 आमदार हे भाजपमध्ये विलीन होणार. हा पहिला गौप्यस्फोट आहे त्यांचा. आपण तो स्फोट पूर्णपणे खोटा करूया पहिले, कारण कुठलाही जर केंद्रामधला पक्ष असला तर त्या पक्षाला राज्यातील स्थानिक पक्षाचा सहारा घ्यावाच लागेल. त्यासाठी राष्ट्रवादी हा बेटर पर्याय नाही, कारण त्यांची विचारसरणी हे पूर्ण वेगळी आहे आणि शिवसेना हा एकमेव हिंदुत्ववादी समविचाराचा पर्याय आहे. त्यामुळं आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, एकनाथ शिंदे यांचा पक्ष भाजप हे म्हणजे जास्तीत जास्त ठिकाणी ही त्यांची लढत ही एकत्रित आहे आणि काही ठिकाणी यांची लढत ही मैत्रीपूर्ण आहे. हा विषय पहिला. म्हणजे जे काही नेरेटिव्स आहेत हे नेरेटिव्ह येत असतात, हे नवीन नवीन नेरेटिव्ह हे लोक पसरवतात, कारण कार्यकर्त्यामध्ये आणि या सगळ्या पक्षामध्ये एक असं म्हणजे मैत्रीपूर्ण भाव असू नये या कारणाने. आता दुसरा होता महत्वाचा म्हणजे की मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळी करायची आहे आणि होतंय. आता मला यावं लागेल, मी आजारी पडलो, एवढा मला एवढा त्रास आहे तरी मी येतो, मला मुंबई वाचवायची आहे. आता मुंबई वाचवण्यासाठी हा अजेंडा वर्षानुवर्ष अजून चालूच आहे. पण मुंबई एवढी महत्वाचं, आपल्याला भारत वाचवायचं आहे मित्रांनो, आपल्याला हिंदुस्थान वाचवायचं आहे. यासाठी जरी कोणी काम करत असेल, आपले वोट त्यांनाच असायला पाहिजे. मुंबई कुणाचा बापही इथून हलवू शकत नाही, हे तेवढंच सत्य आहे.
आणि त्यानंतर raj thackeray आले, त्यानंतर raj thackeray आहेत, uddhav thackeray आहेत, पण हे सगळे असताना सुद्धा आज राऊतांची गरज भासली. कारण आता राऊत म्हणतात की आता आम्ही खरंच भाजपला महाराष्ट्रातून हद्दपार करू, भाजपला आम्ही मुंबईतून हद्दपार करू, कारण आता आमच्यासोबत हे raj thackeray आहेत. आता raj thackeray साहेबांविषयी हेच बोलले होते की संपलेल्या पक्षाविषयी आता आम्हाला काही बोलायचं नाही, जो पक्ष संपला आहे त्याचं अस्तित्व काहीच नाही, आम्ही याविषयी काय बोलणार, असं पाठिंबा कोणीतरी बोललं होतं. मग आता त्याच राज ठाकरेंच्या भरोशावरती मुंबईतनं भाजपला बाहेर काढायचं आहे. raj thackeray तेच आहेत की राज ठाकरेंनी 2014 मध्ये भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला होता. आता त्यानंतर raj thackeray साहेबांचं झालं, सगळं झालं, सगळं झालं. मग पुढला मुद्दा आला, तो मुद्दा म्हणजे की ही महाराष्ट्रातली जनता ही आहे ती जनता विकली आहे म्हणे. राऊतांच्या मते ही जी जनता आहे जनता विकली आहे. आता ज्या काही योजना आले ते योजनेवरती कुठल्याही पक्षाचं, कुठल्याही नेत्यांच्या म्हणजे घरा कुटुंबाचं कुणाचंही नाव नाही. ज्या प्रकारे पूर्वी योजना आल्या होत्या, राजीव गांधीच्या योजना, इंदिरा गांधींच्या योजना, संजीव गांधींच्या योजना, ह्या सगळ्या योजनामध्ये हे गांधी परिवाराचं लेबल होतं आणि त्या लेबलद्वारे लोकांना पैसे मिळायचे. निराधाराला, 60 वर्षापर्यंत ज्याला, अपंगाला, सगळ्यांना या सगळ्यावरती लेबल हे घराणेशाहीचे आहेत. घराणेशाहीचं लेबल लावून हे वर्षानुवर्ष लोकांना पगार देत आहेत, म्हणजे हेही लोकांना लेबल लावून पैसे वाटत नाहीत का? पण आता नेमकं लाडक्या बहिणीवरती, लाडक्या भावावरती, लाडकी बहीण लाडकी भाऊ म्हणून महिलेला काहीतरी त्यांना निधी भेटतो, महिला सक्षम व्हाव्या, महिलांनी हा आपला अर्थव्यवहार करावा, यासाठी महिलांना सक्षम आणि महिलांना सबळ करण्यासाठी शासन करतंय, शासन पैसा पुरवतंय. यापूर्वी लोकांनी तर आपले घरच भरून घेतलेत पूर्ण, पण हे सुद्धा आता वाटतंय की 10 ते 15 हजार रुपये घेऊन हे जनता विकली आहे, लोकांनी मतं विकली, जनता विकली आहे, म्हणजे एकूणच जनता चुकीची आहे, सरकार नाही तर ही जनता चुकीची आहे, जनताच विकलेली आहे. या ठिकाणी हे राऊतांना सांगायचं आहे. त्यांना इथं खूप काय बोलायचं येऊन, पण या ठिकाणी हे सगळं काय चाललं होतं, मला तुम्हाला एक मित्रांनो गोष्ट सांगायची आहे. ते कुंभमेळ्यावरती हे बोलले, पण या ठिकाणी बघा महत्वाचा विषय मला असा वाटतो की मला आजही मुस्लिमांचा अभिमान वाटतो, मुस्लिम नेत्यांचाही अभिमान वाटतो. का समजून घ्या, कोणताही मुस्लिम हिंदूंचे मत घेण्याकरता आपल्या धर्माविषयी, आपल्या देवस्थानाविषयी कधीच एकही शब्द चुकीचा बोलत नाहीत किंवा विरोधामध्ये बोलत नाहीत.
मतं भेटू अथवा न भेटू, ते कधीही आपल्या धर्माला, आपल्या प्रार्थना स्थळाला, आपल्या संस्कृतीला ते कधीच गालबोट लावत नाहीत. पण हे आपले नेते थोड्याशा मतासाठी आपल्या धर्माला शिव्या घालतात, आपल्या संतांना शिव्या घालतात, आपल्या धर्मग्रंथांना शिव्या घालतात, आपल्या परंपरेला हे लोक शिव्या घालतात. हे जे चाललंय ना, याचा हिशोब ही जनता करत असते. त्या हिशोबाला असे लोक चोरी नाव देतात. त्या अशा गोष्टी आहेत. पण ह्या सगळ्या गोष्टी ठाकरेंनी, ठाकरे बंधूंनी लावून धरल्या, विरोधकांनी लावून धरल्या, सगळ्यांनी लावून धरून ह्या न्यूज चॅनलला कुठलंही असा मसाला मिळाला नाही. ह्या न्यूज चॅनलला TRP भेटले नाही. या न्यूज चॅनलकडे कोणी पाहतच नव्हतं. कारण काय, तो मसाला, ते अफवा असतील, नेरेटिव्ह असतील, हे नेरेटिव्ह पसरणारा महत्वाचा व्यक्तीच ते मिस करत होते. त्यामुळं ह्या सगळे मिसिंग पर्सन जे होते, हे मिसिंग पर्सन हे संजय राऊत होते. आता यांच्या विरोधकाच्या पाठीमागे राहून राहून काय मिळणार आहे? यांच्या TRP पूर्ण डाऊन झाली. एक महिना असा प्रदीर्घ TRP down करून चॅनल चालवलं गेलं. मग आता नेमकं चॅनल चालवायचं कसं, हा मोठा प्रश्न पडला. मी असं काय म्हणतो, कारण हे सगळे जे काही त्यांची पत्रकार परिषद संपली, त्यानंतर पत्रकारांनी तुम्ही खूप दिवस नव्हतात, आपण एक सेल्फी घेऊ ते बोलले होते, फोटो घेऊ बोलले. काय झालं घोटाळा इथं, त्यांनी सेल्फी घेतलाय,
आहे, भावाचा निरोप आहे, पण या गोष्टी होत असतात आणि मी बरा आहे. चला, धन्यवाद.
खूप दिवसानंतर आलो ना. या रे या, फटाफट या रे.
म्हणतात विरोधक निस्तेज आहेत या निवडणूक.
पण त्या ठिकाणी एडिट करताना एडिटरनं ते पूर्णपणे एडिट केलं नाही. एडिटरनं तसाच काही भाग हा अपलोड केलाय. म्हणजे राऊतांनी तिथं सोबत ह्या पत्रकार बंधूंनी, ह्या चाय बिस्कुट जे काही चॅनल्स आहेत ह्या सर्वांनी फोटो काढल्या, सेल्फी घेतल्या. ह्यांना माहित आहे आता आपलं TRP अजून चांगला येईल. मग फोटो घेतल्या, पण काय झालं, एडिट करताना त्या फोटोचा भाग कापायचा असतो तेवढा कापला गेला नाही, त्यात काही कट करून तो भाग दाखवला गेला, चुकून बरं का, चुकून दाखवला गेला. येथे यांचं भांडं फुटलं गेलं. म्हणजे आज उद्धव ठाकरेंच्या पक्षापेक्षा सुद्धा जास्त ह्या न्यूज चॅनल्सना, पत्रकारांना आज राऊतांची गरज भासते. कारण त्यांना जे नेरेटिव्स आहे, जे मसाला आहे, ह्या फक्त राऊताकडूनच मिळतो. सुषमा अक्का आल्या, अशा अनेक मधल्या काळामध्ये येऊन गेले, पण जे काही उणीव आहे हे उणीव कोणीही भरून काढली नाही. ते उणीव भरून काढायला परत राऊत हे मैदानामध्ये त्यांनी आणलंच.
तुम्ही त्याचा व्हिडिओ पाहिला असेल पूर्णपणे, त्यांनी तेवढाच भाग कापायचा होता, पण ते पूर्ण भाग कापला गेला नाही, थोडा भाग तर वरून शिल्लक राहिलाच. यातून त्यांचं सगळे काही भांडं आहे ते भांडं फुटून गेलं की नेमकं हे राऊतांची पत्रकार परिषद का होती, कुणासाठी होती, ही यातूनच कळलं. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, रामकृष्ण हरी.